महाराष्ट्रातील राज्य सरकारच्या भ्रष्टकारभार आणि जनविरोधी धोरणांच्या विरोधात आज शिवसेना ठाकरे गटातर्फे ठाणे स्टेशन परिसरात भव्य जनआक्रोश आंदोलन करण्यात आलं या आंदोलनाचं नेतृत्व शिवसेना नेते आणि माजी खासदार राजन विचारे यांनी केलं यावेळी शिवसेनेचे नेते नरेश मणेरा केदार दिघे तसंच ठाणे जिल्ह्यातील उबाटा गटाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते या आंदोलनादरम्यान महायुती सरकारमधील भ्रष्टाचार जनविरोधी निर्णय आणि अपयशी धोरणांवर तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला शिवसेना मंत्री योगेश कदम माणिकराव कोकाटे संजय शिरसाट आणि भरत गोगावले यांच्या विरोधात घोषणाबाजी करत कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त केली सरकारच्या धोरणाविरोधात जनजागृतीसाठी विशेष पथनाट्य सादर करण्यात आलं ज्यातून सत्ताधाऱ्यांच्या निर्णयांचा जनतेवर होणारा परिणाम दाखवण्यात आला ठाणे स्टेशन परिसरात मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता ज्यामुळे आंदोलन शांततेत पार पडलं राजन विचारे यांनी भाषणातून जनतेला आवाहन केलं की सत्ताधाऱ्यांच्या भ्रष्टकारभाराविरोधात एकत्र येऊन लढा द्यावा या आंदोलनाद्वारे ठाण्यातील नागरिकांनी सरकारच्या धोरणांबद्दलचा रोष स्पष्टपणे व्यक्त केला असेल कशा पद्धतीने या महाराष्ट्राला काम या माध्यमातून का मा या लोकांनी केलेलं आहे आणि कशा पद्धतीने आज तुम्ही बघितली असेल लाडक्या बहिणी असतील आज शेतकरी असतील त्याचबरोबर आज तरुण युवा असतील आज लोकांना रस्त्यावर उतरून त्या ठिकाणी न्याय मागायला लागतो आणि कशा पद्धतीने या ठाण्यामध्ये या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज बघितलं असेल या ठिकाणी डान्स बार चालू आहे आणि कोणाचं काही लक्ष नाहीये फक्त आपले किशे खिशे भरण्याचं काम या माध्यमातून करतायत आज तुम्ही बघितलं असेल त्या ठिकाणी विधानसभेमध्ये विरोधी पक्षांनी या ठिकाणी मोठ्या संख्येने हा प्रश्न विधानसभेत मांडला होता परंतु एकही मंत्र्याचा राजीनामा पैसे सापडले त्या ठिकाणी कशा पद्धतीने फिल्म्स त्या ठिकाणी रिलीज ब बनवल्या गेल्या परंतु आज कुठल्याही सरकारला याची लाज नाही त्या सरकार भ्रष्ट लोकांना पाठीशी घालण्यामध्ये व्यस्त आहे आणि आज जनतेचा आक्रोश या महाराष्ट्रातल्या जनतेचा आक्रोश तुम्हाला अख्ख्या महाराष्ट्रामध्ये बघायला मिळेल या ठाणे जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे आज शाळेतल्या मुलीसुद्धा या ठिकाणी आल्या होत्या हे आमच्या शाळेच्या बाजूला बार आहे परंतु त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी परमिशन त्यांना बिंदोस्तपणे त्या ठिकाणी दिलं गेलेलं आहे आणि अशा पद्धतीने ठाण्यामध्ये जर सोळा या ठिकाणी डान्स बार असतील तर मला वाटतं आज या ठाण्यातल्या लोकांनी करायचं काय आज संपूर्ण तुम्ही बघितलं असेल आज रो रोजगार सुद्धा या ठिकाणचा निघून गेलेला आहे आज तुम्हाला बघितलेलं महाराष्ट्राची परिस्थिती काय आहे कुठल्या पद्धतीने महाराष्ट्र या ठिकाणी चालवला गेलेला आहे आणि म्हणून या ठिकाणी आज हे जनआक्रोश आंदोलनासाठी मोठ्या संख्येने या ठिकाणी नागरिक जमलेले आहेत अशाच प्रकारचं आंदोलन सुरू होतं दिल्लीमध्ये आणि त्यामध्ये राहुल गांधींचं अनेक खासदारांनी देखील अटक केलेलं आहे पोलिसांनी मला असं वाटतं बघा हा महाराष्ट्र आहे या महाराष्ट्रामध्ये कुठलंही आंदोलन करण्याचा हा आमचा प्रत्येकाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानामधला अधिकार आहे आणि तो अधिकार आज आधि तुम्ही बघितल्याच बाबासाहेबांच्या साक्षीने या ठिकाणी आज आम्ही जनआक्रोश करतो आहे या ठिकाणी आम्हाला न्याय मिळाला पाहिजे या मंत्र्यांचे भ्रष्ट मंत्र्यांचे त्या ठिकाणी राजीनामा घेतले गेले पाहिजे आणि यासाठी आहे हा जनआक्रोश आंदोलन या ठिकाणी आम्ही करतो